स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि मिरज ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई. मिरज तालुक्यात घरफोडी करणाऱ्या दोन सराईत आरोपी जेरबंद. साडेआठ लाखांचा मुद्देमाल जप्त, आठ गुन्हे उघडकीस. मिरज तालुक्यात घरफोडी करणाऱ्या दोन सराईत आरोपींना स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि मिरज ग्रामीण पोलिसांनी संयुक्त कारवाई करत अटक केली आहे. तब्बल साडेआठ लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला असून तब्बल आठ गुन्हे उघडकीस आले. याबाबत पोलिसांनी जितेंद्र उर्फ जिजा महिमान काळे, वयवर्ष तीस, राहणार सावळी, तालुका मिरज, तायल उर्फ लेंग्या विश्वा काळे, वयवर्ष वीस, राहणार शेकरवाडी फाटा, ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा असं दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर बारूद अजित पवार राहणार सावळी बाजीगर, वर्धन काळे राहणार टाकळी हे दोघे जण फरार आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की मिरज तालुक्यातील घरफोडी करून थैमान घालणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि मिरज ग्रामीण पोलिसांनी या पोलिसांनी अटक केलेली आहे. खास बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व त्यांच्या पथकास माहिती मिळाली की घरफोडी करून त्यातील सोन्या चांदीचे दागिने विक्री करण्याच्या उद्देशानं मिरजेतील तासगाव फाटा या ठिकाणी दोघेजण येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा लावून दोन व्यक्तींना एका विना नंबर प्लेटच्या मोटरसायकलवरून येताना दिसलं. त्यांचा संशय आल्यानं पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले व अंगझडती घेतली असता त्याच्या मोटरसायकलला अडकवलेल्या पिशवीमध्ये चोरीचा मुद्देमाल आढळून आला. पोलिसांनी सदर आठ लाख एकावन्न हजार पाचशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, मिरज ग्रामीण पोलीस निरीक्षक अजित सित, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित तिप्पे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर, अमोल ऐदाळे, संकेत मगदुम, इम्रान मुल्ला, अतुल माने, बसवराज शिरगुपी, बंडोपंत दोरकर, बाबासाहेब माने, अनंत कुडाळकर, रोहन घस्ते, अभिजित माळकर, सोमनाथ पतंगे, हेमंत उसामसे, शशिकांत जाधव, विकास भोसले, सैफ शेख, शे वसंत कांबळे यांनी केली आहे.